माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील मंत्री उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी आज रोजी त्यांच्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्या दरम्यान पोलीस अध्यक्ष कार्यालय सांगली येथे भेट दिली या भेटीवेळी त्यांनी माननीय पोलीस अध्यक्षक सांगली माननीय अपर पोलीस सांगली पोलीस उपाध्यक्ष गृह व जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्याबाबत माहिती घेतली सदर बैठकीवेळी माननीय पोलिस अध्यक्ष सांगली यांनी सन दोन हजार चोवीस मधील सांगली जिल्ह्यातील गुन्ह्यांचा आढावा सादर करून पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबतची विस्तृत माहिती सादर करून सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रम व योजनांची माहिती सादर केली अंमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच अंमली पदार्थांवर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत अशा प्रकरणामध्ये कोणाचीही गळ न करता दोषींवर कडक कारवाई करण्याबाबत माननीय पालकमंत्री यांनी आदेशित केल्या अंमली पदार्थांना तरुण पिढी बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी यासाठी आवश्यक तो वर्ष शासनामार्फत केला जाईल याची माननीय पालकमंत्री यांनी ग्वाही दिली तसेच अंमली पदार्थांबाबत गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावं असं आवाहन माननीय पालकमंत्री यांनी केलं अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पोलिसांकडून गुप्त ठेवलं जाईल याबाबत त्यांनी खात्री दिली या बैठकीदरम्यान माननीय पोलीस अधीक्षक सांगली व माननीय अपार पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील तीस कोटी एम डी ड्रग्ज कारवाईबाबत माननीय पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचं अभिनंदन करून सदर कारवाई करिता स्थानिक अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर टिंगरे नागेश खरात व स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव केला सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकार्यकर्त्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे परवाचं विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलाला सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा आपल्याला काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन जमलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही गुप्तदा वाढू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो तुमच्या माध्यमातून तुम्ही आव्हान करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात त्याचा सगळा खर्च आम्ही करू नियोजनमधून करू सी एस आरमधून करू पण नुसत्या प्रबोधनाने विषय संपणार नाही धाकाण्याचा विषय संपणार आहे